कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर केलेल्या प्रारूप आराखड्यात सुमारे पन्नास टक्के हद्दी बदलल्या आहेत. वार्ड रचना व आराखडा पाहण्यासाठी लोकप्रतिनिधीसह नागरिकांनी पालिकेत गर्दी केली होती. हरकती आणि सूचना मांडण्यासाठी एकतीस ऑगस्ट अंतिम तारीख राहणार आहे. रहिमतपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रारूप प्रभाग रचना, नकाशा व हद्दीची व्याप्ती दाखवणारी अनुसूची नगरपरिषद कार्यालयात सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध करण्यात आली आहे. रहिमतपूर पालिकेवर गेल्या साडेचार वर्षापासून प्रशासक आहे. त्यामुळे पालिकेच्या निवडणुकीची गेल्या साडेचार वर्षापासून चातकाप्रमाणे वाट पाहणाऱ्या नागरिकांनी वार्ड रचना, आराखडा व नकाशा पाहण्यासाठी गर्दी केली होती. यामध्ये आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, युवक व नागरिक यांचा समावेश होता. बहुतांशी तत्कालीन पदाधिकारी नकाशा व प्रभाग रचनेचे बारकाईने निरीक्षण करत होते. एकमेकांना फोन करून तात्काळ पालिकेत येण्यासाठी दूरध्वनीवरून आग्रह करत होते. उपस्थितांना प्रभाग रचना व नकाशाबाबत विचारणा केली असता प्रारूप आराखडा व नकाशात गतनिवडणुकीत जाहीर केलेल्या नकाशापेक्षा पन्नास टक्के हद्दी बदलल्या असल्याचे त्यांनी सांगितले. सार्वत्रिक निवडणुकीसाठी द्विसदस्य प्रभाग रचना असून दहा प्रभागात वीस सदस्य असणार आहेत. प्रसिद्ध केलेल्या प्रारूप आराखड्यावर हरकती आणि सूचना मांडण्यासाठी अठरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंत अवधी असून एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या कालावधीत जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यासमक्ष हरकती व सूचनावर सुनावणी होणार आहे. दरम्यान या निमित्ताने निवडणुकीचे नगारे वाजू लागले असून प्रभागाच्या हद्दी बदलल्यामुळे अनेक इच्छुकांना संधी मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.